रामकृष्ण हरी. अतिशय आनंदाच्या वातावरणात सगळीकडे आपल्या सुंदर अशा सणांचा जल्लोष साजरा होत आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. सोशल मीडियाद्वारे आपण खूप काही गोष्टी पाहत असतो. या सोशल मीडियाद्वारे काल परवाच आपली गोकुळाष्टमी, कृष्ण जन्माष्टमी अगदी आनंदात साजरी झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी लाखोंचं बक्षीस होतं दहीहंडीसाठी. खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन अनेकांनी करत होते आणि या सुंदर अशा आपल्या सणांचा, प्रथांचा, आपल्या संस्कृतीचा मनसोक्त आनंद घेत आहेत. पण सोशल मीडियाद्वारे आपल्याला सगळ्याच गोष्टी पाहण्यात येतात, तर त्यातून मी पाहिलेली एक गोष्ट मला ती खटकल्या गेली, म्हणून मी आज ती तुम्हाला सांगते की कृष्ण जन्माष्टमीला आपण दहीहंडीचा कार्यक्रम इतकं सुंदर आयोजन करत आहोत, इतका जास्त खर्च करत आहोत, पण मला वाटते आपण त्या कृष्णाच्या समोर या जन्माष्टमीमध्ये आपण बायका नाचवणं ही प्रथा आहे का? ह्या गोष्टी गरजेच्या आहेत का? म्हणजे मला एकंदरीत एकच सांगायचं आहे की ज्या गोष्टी खरंच आवश्यक आहेत त्या गोष्टी आपण नक्कीच करूया, पण ज्या गोष्टीने आपली संस्कृती भरकटल्या चालली, युवा पिढी उद्ध्वस्त होत जात आहे, तर त्या गोष्टींना महत्त्व आपण का देत आहोत? नको त्या गाण्यावर डान्स करत आहेत. आजची तरुणाई आपली बिघडत चाललेली आहे. म्हणजे विचार करा, आता आपला गणपती, गणेश उत्सव, गणेश उत्सव किती सुंदर आहे ना. सगळ्यांनी आनंद घ्यावा आणि सगळेजण एकत्र येऊन आपली सण साजरे करावेत या उद्देशाने गणेश उत्सव आहे. पण आपण त्या गणपती बाप्पाच्या समोर धार्मिक गाण्याचा काही एक संबंध नाही त्या ठिकाणी. धर्म गेला बाजूला, आपली संस्कृती गेली बाजूला. इतकंच नाही तर जी जी गाणे महत्त्वाची आहेत, जी देवांची गाणी आहेत, त्या गाण्यांचा या ठिकाणी काही एक उपयोग होत नाही. म्हणजे आपली संस्कृती वेगळी राहिली आणि जे आपण वागत आहोत, ज्या गोष्टी आपण दाखवत आहोत समाजाला, आणि मुळात सांगायचं म्हणजे आपण समाज बिघडवण्याचं काम करत आहोत, थोडक्यात सांगायचं असेल तर. तर मला वाटतं या गोष्टी कुठेतरी बदलल्या गेल्या पाहिजेत. कृष्णालाही या गोष्टी आवडत नाहीत आणि गणपती बाप्पालाही या गोष्टी आवडत नसतील, मी सांगते. तर आपण या गोष्टीपासून आपण थोडं दूर राहूया. जे आपल्या समाजासाठी चांगलं आहे, जे आपली संस्कृती शिकवते, आपल्या संस्कृतीला आपण जपण्याचं काम करूया, हे जास्त अधिक योग्य राहील. कारण ह्यामुळे आपण जे काही करत आहोत, आपली तरुणाई तर बिघडतच आहे, इव्हन आपल्या घरातल्या लेकरा बाळांवर ह्याच गोष्टीचा प्रभाव जास्त प्रमाणात होतो. तर आपण ठरवा की आपल्याला काय करायचं आहे. म्हणजे चांगल्या गोष्टी दाखवायच्या आहेत आणि चांगली घराणी घडवायची आहेत किंवा आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार द्यायचे आहेत की आपल्याला वाईट गोष्टीकडे जायचं आहे स्वतःही आणि आपल्या घरच्यांनाही न्यायचं आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही घरच्यांच्या समोर जरी नाही दाखवलात, समाजाच्या समोर जरी दाखवलात, त्या समाजामधला जो घटक आहे एकंदरीत ते कुठून ना कुठपर्यंत सोशल मीडियाद्वारे आपल्या घरच्यांपर्यंत पोहोचतोच. तर लक्षात घ्या, आपण आपल्या घरच्यांना नाचू शकतो का स्टेजवर नेऊन? तर बाकीच्या बायकांना कशाला आणून नाचवता? आपली सण जे आहेत, ते आपले जे संस्कृती आहे, त्या संस्कृतीला जपून ठेवा. तुमच्याने बदल करण्याचं काम तुम्ही करूच नका. जर तुम्हाला बदल जर कशात नक्कीच करायचा असेल तर तुमच्या दृष्टिकोनात बदल करा, ते जास्त योग्य राहील. कारण स्वतःच्या दृष्टिकोनात बदल केल्यावर ना सगळ्या गोष्टी सुंदर होतील आणि सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. या गोष्टीची जास्त गरज आहे. पुन्हा विनंती करते की या गोष्टींना टाळूया. आणि हा जर मेसेज तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या महत्त्वाच्या गोष्टी शेअर करा, म्हणजे आपला हा महत्त्वाचा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि निश्चितच मी सांगेल की पुढच्या वर्षी काही पर्सेंट का होईना नक्कीच बदल घडून येतील आणि आपला हा समाज जो आहे तोही बदललेला आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर पुन्हा विनंती करते, एकदा नक्की लक्ष द्या आणि आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राधे राधे.